चला तर मग आज आपण ज्वारीचा डोसा तयार करून घेऊ. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी ज्वारीच्या पिठाचे डोसे करून दाखवणार आहे. आता बघा, ह्या वाटीने जास्त दाबून नाही भरलं, आदर आदर भरून घेतले. एक वाटी ज्वारीचं पीठ आहे आणि हो का पाव वाटी गरा आहे. पाव वाटी गरा, सुजी, रवा, तुमच्याकडे काय म्हणते ते कमेंटमध्ये मला सांगा. आता हो का ह्याच्यामध्ये ना मी हे ताक टाकायला बरं का, माझ्याकडे आंबट ताक आहे. तुम्ही तुमच्याकडे दही असलं तर दही पण टाकू शकता. आता हे मिक्स करून ठेवते मी चांगलं. ह्याच्यामध्ये आणखी थोडं पाणी घालते आणि चांगलं पातळ पीठ आपल्या डोशाला पीठ असेल त्याप्रमाणे मिक्स करून ठेवते. आता हे बघा, ह्याप्रमाणे पीठ भिजवून ठेवले. आता लागेल तसं वरून पाणी घ्यायचे. तुम्ही आंबट दही ताक काही पण घेऊ शकता बरं. मी ताक घेतले, माझ्याकडे शिल्लक होत होती. आणि हे खोबरा भिजवून ठेवले, माझ्याकडे ओला खोबरं नाही, त्याच्यासाठी खोबरं भिजवून ठेवले. कांदे आहेत भाजीसाठी, भाजी आहे टोमॅटो, कांद्याची आणि बटाट्याची भाजी करायची आणि चटणी करायची. आता हे पहा, हे चांगलं भिजवून ठेवले. आता ह्याच्यामध्ये करताना थोडा इनो टाकायचा आहे. सोडा इनो तुमच्याकडे जे असेल ते टाका. मी आता हे भिजवून ठेवले, जवळजवळ 2 घंटे भिजू द्यायचे ह्याला. ह्याच्यावर झाकून ठेवायचं. आता मी झाकून ठेवले आणि हे चटणी करणार. आता हे बघा, मी कांदे आणि टोमॅटो चटणीसाठी किसून ठेवले, चटणीसाठी करून ठेवले बरं का, आणि थोडी भाजीसाठी. मला चटणी थोडीच करायची, सगळे गावाला गेलेले, कोणी नाही होते. आता ह्या तेलामध्ये मी काही टाकणार नाहीये, फोडणीवरून देणार आहे, तडका फोडणीवरून देणार आहे ते चटणीला. ह्याच्यामध्ये जर काही टाकलं आणि मिक्सरमधून काढलं तर ते बराबर लागत नाही. एखाद्या वेळेस जीव चांगलं लागते पण हे चांगलं लागत नाही बघा, काय म्हणतात त्याला, मोहरी. आता हो का ह्याच्यामध्ये कांदे भाजायला टाकले. आता कांदे चांगले भाजले की टोमॅटो भाजणार आहे. कांदे चांगले भाजून घेते आणि परत टोमॅटो टाकते त्याच्यामध्ये. टोमॅटो पण चांगले भाजले की गार झाल्यावर मिक्सरमधून काढते. कांदे, टोमॅटो, शेंगदाणे, डाळे आणि खोबरं हे सगळं मिक्सरमधून काढायचे, म्हणून कांदे थोडे टाकले. तर आता टोमॅटो पण पडणार ह्याच्यामध्ये, मग चटणी खूप होणार ते.
मी हमेशा खोबऱ्याची आणि कोथिंबीरीची करते. आता ह्या वेळेस ही चटणी करते मी. आता हे चांगलं भाजू द्यायचं. ह्याच्यामध्ये ना थोडं मीठ टाकायचं, म्हणजे मऊ मुलायम मखमलीसारखे भाजते तर आणि क्रिस्पी पण होते चांगले बरं का. आणि मीठ टाकलं हे आपण लक्षात ठेवायचं चटणी करताना, नाहीतर चटणी खारट होऊन बसल. आता हो का हे चांगलं भाजायले, हे भाजलं की ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहे. आता हो का हे टोमॅटो टाकणार आहे चांगले कांदे भाजल्यावर. खोबरं मात्र भाजून घेणार नाही, थोडे शेंगदाणे आणि खोबरं तसंच टाकणार आहे मी पेस्ट. माझ्याकडे तयार पेस्ट पण आहे भाजून केलेली, विसरले मी, नाहीतर खोबरं भिजवलंच नसतं. माझ्याकडे खोबऱ्याची आणि लसणाची पेस्ट करून ठेवली आहे मी. आता हे चांगलं भाजलं की ह्याच्यामध्ये ना टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकले की शेंगदाणे भाजलेले घ्यायचे बरं का, कच्चे शेंगदाणे घ्यायचे नाहीत. आपल्याला चटणी करायची ना डोशाबरोबर खायला, तर कच्चं करायचं नाही काही सुद्धा. आणि त्याच्यामध्ये तडक्यामध्ये काही एक मिरची टाकायची, बेडगी मिरची असे तुकडे करून. आणि जास्त पण भाजायचं नाही चटणीला. आता हे बघा भाजले चांगले. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकते. आता हे चांगले भाजू देते टोमॅटो पण. चांगले टोमॅटो भाजले की गॅस बंद करायचा. गॅस बंद करून ते मिक्सरमधून वाटण करायचं त्याचं तयार. आता बघा हे चटणीचा तडका तयार करून ठेवला. ह्याच्यामध्ये ना मी हे लाल मिरची, कढीपाला, जिरे, मोहरी आणि थोडी उडदाची डाळ टाकली. आता हे तडका मी ह्याच्यामध्ये काढून ठेवते इथं आणि चटणी करून परत भाजीबरोबर करते. तसं फक्त ह्याच्यामध्ये ना मी उडदाची डाळ टाकली फोडणीमध्ये. आता हे कांदा भाजायला, कढीपाला, कांदा, हिरवी मिरची टाकली. आता हे भाजायला. आता ह्याच्यामध्ये मी बटाटे टाकणार आहे. बटाटे टाकून चांगले हलवून घेते आणि भाजी खाली उतरून घेते. त्याच्यामध्ये हळद टाकली, मीठ टाकले, धनेपूड टाकली, हिरवी मिरची टाकली म्हणून मी लाल मिरची घातलेली नाही. भाजी तयार झाली. आता आता आपल्याला चटणीचा तडका घेतलेला आहे, चटणी तयार करायची मिक्सरमध्ये. ते गार होईपर्यंत थांबले होते ना टोमॅटो आणि कांदा. गार झाल्यानंतर ते मिश्रण चांगलं हे करायचं. आता हो का इथं भाजी तयार झाली.
डाळ, कांदा, टोमॅटो, शेंगदाणे, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे आणि मीठ टाकून मी ही चटणी आता मिक्सरमधून काढायला. सगळं साहित्य मिक्सरमधून काढलं होतं आणि आता चटणीला तडका दिलाय बरं का. माझ्याकडे थोडे येतं माणसं म्हणून मी थोडी केली. तुमच्याकडे किती माणसं असतील त्या हिशोबाने तुम्ही चटणी वगैरे करा बरं का. आता बघा मी हे पॅन हे तवा गरम ठेवलाय. आता हे तयार झाले ढोका बेटर. हे असं वरी लाईन येईल की बेटर तयार झालं म्हणून समजायचं. जास्त पातळ करू नका ज्वारीचं. आता हे तवा गरम झालाय, ह्याच्यावर पाणी टाकते थोडं आणि स्वच्छ पुसून घेते. निर्लेपचा तवा आहे, जास्त तेल लागत नाही ह्याला, पण थोडं तेल लावते आणि परत एकदा पुसते मी त्याला पाणी टाकून. पुसून घेतलंय चांगलं. आता आता तवा चांगला गरम होऊ देते. ह्याच्यामध्ये मीठ टाकलंय बरं का, ह्या बेटरमध्ये मी मीठ टाकलंय. आता हे बेटर छान आहे बरं का, पण थोडंसं किंचित एक चमचा पाणी टाकते मी. ह्याच्यामध्ये तुम्ही लोणी गरम करून टाका, तूप गरम करून टाका, डोसे खूप छान होते बरं का. आता हो का, हो का डोसा टाकला ह्याच्यावर. डोसा किती छान भाजलाय बघा, ज्वारीचा डोसा आहे बरं का. वरून तिकडून तेल लावलं नव्हतं म्हणून कमी भाजला. मी गडबडीत होते ना, डोशाचं मिक्सर आहे ना ते केलेलं, ते मी ह्याच्यामधून काढायले होते मिक्सरमधून. थोडा डोसा जाड पडला नाही माझा, जाड झालाय थोडा, म्हणून हे मिक्सरमधून हलवून घेतलं. हे का छान झालंय आता मिक्सरमधून. थोडं पाणी लागणार आहे बरं का ह्याला. आता मिक्सरमधून नाही काढलं तरी जमतंय, पण मी उशिरा भिजवला होता आणि ह्याच्यात इनो टाकलेला नाही बरं का. थोडा इनो टाकायचा आहे, विसरले मी इनो टाकायचं. आता एक करते आणि इनो टाकून दुसरा तयार करून दाखवते तुम्हाला. हो का, आता हे ताट वाढलंय मी. नाही इनो टाकलं तरी जमतंय, पण थोडा पातळ होण्यासाठी इनो टाकावाच लागतंय.
माझं बेटर खूप कमी आहे ना, मी बेटर मिक्सरमधून काढले आता. तुम्ही पण मिक्सरमधून काढून करा, का तर पातळ होतंय मिक्सरमधून काढल्यानंतर. आणि मिक्सरमधून नाही काढलं तर ते खूप जाड जाड होतंय बरं का. हे काय इनोचा पाऊच आहे माझ्याकडं, थोडंच टाकणार आहे ह्याला, डोसे कमी आहेत ना. बघा डोशाची थाळी तयार झाली बरं का. ह्याच्यामध्ये इनो टाकले आणि त्याच्यावर पाणी टाकले ॲक्टिव्ह होण्यासाठी. एकाच बाजूने फेटून घ्यायचं चांगलं. झाले फेटून माझं. आता मी डोसा करून दाखवते तुम्हाला. डोश्याचा तवा स्वच्छ करून घेते चांगला, पाणी टाकून तेल टाकून डोश्याचा तवा स्वच्छ केला. आता हे बघा, ह्याच्यावर ना मी डोसा करते. हे बेटर चांगलं फेटून घ्यायचं बरं का. इनो घातल्यावर मी पाव चमचा इनो टाकले, नाही बी टाकलं तर चालतंय, पण डोसा पातळ होण्यासाठी आणि डोसा चांगला होण्यासाठी आपल्याला मिक्सरमधून काढून इनो टाकून घ्यावा लागतंय. आता बघा, हे मिक्सरमधून काढलं ना हे मिश्रण की ज्वारीचं पीठ आणि ते मिक्स चांगलं होतंय आणि डोसा चांगला होतो. मी थोडा कंटाळा केला होता काढायचा होईल म्हणून, पण नाही हा, हे असं करावंच लागतं. आता ह्याच्या वरतून थोडं तेल लावायचं आपल्याला. वरतून तेल लावलं की वरची बाजू खुसखुशीत होती पुन्हा, नाहीतर ही बाजू खालची बाजू भाजली की ही वरची बाजू खुसखुशीत होत नाही. तेल लावलं थोडंसं, तुमच्या तुमच्या आवडीप्रमाणे लावा. आणि निर्लेपचा तवा असला तर नाही लावलं तरी तेल चालतंय. आता हो भाजलंय, हे भाजलाय चांगला. आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. थोडं भाजू देते आणखीन, म्हणजे लाल होते चांगला, क्रिस्पी होते खालून. वरची बाजू थोडी सुकी चांगली झाली ना की समजायचं डोसा खालून भाजला म्हणून, बरं का. किती छान भाजला. आणि थोडा लालच होऊ द्यायचा, ज्वारीचा आहे ना ही डोसा. माझा जर ही ज्वारीचा डोसा चटणी भाजी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझा हा ज्वारीचा डोसा कसा वाटला. पण मिक्सरमधून पीठ, दोन्ही पीठ मिक्स करून मिक्सरमधून काढा. जवळजवळ 2 घंटे भिजावं लागते बरं का. धन्यवाद.